नमस्कार मित्रांनो, आपण चाललो एका पुण्यभूमीला नतमस्तक होण्यासाठी. आपण पोहोचलेले आहोत सिंदखेडराजा या ठिकाणी. राजमाता राष्ट्रमाता जिजामाता शहाजीराजे भोसले यांचा जन्म ह्या सिंदखेड राजामध्ये झाला आणि त्या पावनभूमीला नतमस्तक होण्यासाठी आपण आलेले आहोत. सुरुवातीलाच आपल्याला इथे अश्वारूढ छत्रपती शिवरायांचा हा पुतळा दिसतो आणि खाली शिवमुद्रा आपल्याला इथे कोरलेली दिसते. आपले मातृतीर्थ सिंदखेडराजा, अर्थात याच ठिकाणी जिजाऊ मासाहेबांचा जन्म झाला होता आणि आपण त्या स्थळाला नतमस्तक होण्यासाठी आत जात आहोत. हे नगर परिषद सिंदखेड राजाने एक छोटं उद्यान लखुजीराजे जाधवांच्या राजवाडाच्या समोर तयार केलेलं आहे. सिंदखेडराजा हे मुंबई नागपूर हायवेला लागूनच आहे, म्हणजे हायवेवरच आहे. आणि डाव्या हाताला सिंदखेड राजामध्ये गेल्याच्यानंतर डाव्या हाताला हा आपल्याला राजवाडा दिसतो. सुरुवातीलाच राजवाड्यात जाण्यापूर्वी उजव्या हाताला नगर परिषदेने जो बगीचा तयार केला त्या बगीच्यामध्ये सुद्धा राजमाता येथे आपल्याला स्थापित झालेल्या दिसतात. हातामध्ये तलवार आणि त्यांचा तो थाट आपल्याला इथूनच दिसतो. अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. स्वराज्याचं सुवर्ण स्वप्न पाहणाऱ्या आणि ते स्वप्न सत्यात उतरवणाऱ्या, महाराष्ट्राला दोन छत्रपती देणाऱ्या आणि आपल्या पतीमागे भक्कमपणे उभ्या राहणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाच्या जन्मस्थानी आपण आलेले आहोत. हा आहे राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा, जो इसवी सनाच्या 1576ला बांधण्यात आलेला होता. आत गेल्याबरोबर डाव्या बाजूला आपल्याला सिंदखेड राजाचे सर्व ठिकाणे एका नकाशावर येथे दिसतात. हे प्रवेशद्वार आहे आणि सिंदखेड राजाला भरपूर ठिकाणे पाहण्यासारखे आणि नतमस्तक होण्यासारखे आहेत. मित्रांनो, एक नम्र विनंती की अजूनही आपण All Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जर आवडला इतरांना शेअर करा आणि व्हिडिओ खाली कॉमेंट करायला मात्र विसरू नका. प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला प्रत्येक ठिकाणी असे दिशादर्शक फलक लावलेले दिसतात. जिजाऊंच्या आईचे नाव म्हाळसाई व वडिलांचे नाव लखुजीराजे जाधव. दत्ताजी, अचलोजी, रघोजी व बहादूरजी ह्या चार भावंडांच्या पाठीवर जिजाऊंचा जन्म झाला आणि आपण जन्म झालेल्या त्या कक्षाकडे जात आहोत.
मित्रांनो, जिजाऊंच्या जन्माच्या वेळी सिंदखेडराजा हे गाव अत्यंत समृद्ध व संपन्न होते. त्यावेळी नगराची लोकसंख्या 45,000 असल्याचे आढळते. काका जगदेवराव व ज्येष्ठ बंधू दत्ताजीराजे यांनी बालपणीच धाडसी आणि लष्करी शिक्षण दिले होते, अर्थात आपल्या राजमाता जिजाऊंना. लखुजीराजे जाधव यांनी उत्तम शिक्षक नेमून जिजाऊंच्या शिक्षणाची व्यवस्था केली होती. जिजाऊस मराठी, संस्कृत, उर्दू, फारसी ह्या भाषा लिहिता व बोलताही येत होत्या. मित्रांनो, या पायऱ्या बंद केलेल्या आहेत. या पायऱ्या मोती तलावापर्यंत जातात असं सांगण्यात येते. शहाजीराजेचा जन्म 18 मार्च 1594ला झाला होता आणि आता आपण आलेले आहोत राजमाता जिजाऊच्या जन्मस्थानापर्यंत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा All Marathi यूट्यूब चॅनलवर. सध्या आपण आलेलो आहोत राजमाता जिजाऊच्या जन्मस्थानाला, ज्या राजमातेने आपल्या महाराष्ट्राला दोन छत्रपती दिले आणि ज्या राजमातेच्या संस्कारात हे स्वराज्य उभं राहिलं, अशा राजमाता जिजाऊच्या जन्मस्थानाला अर्थात सिंदखेड राजाला आपण पोहोचलेले आहोत. आणि हे जे पाठीमागचं जे कक्ष दिसते, या कक्षामध्येच राजमाता जिजाऊचा जन्म झाला होता आणि तो सोन्याचा दिवस इथे उजाडला होता. राजमाता जिजाऊ ह्या मूळच्या लखुजीराव जाधवांच्या कन्या आणि त्या सिंदखेड राजा या गावच्या. हेच छत्रपती शिवाजी महाराजांचं मामाचं गावसुद्धा आहे आणि लहान मुलांना मामाच्या गावाला जायला खूप आवडते. तसेच सर्व मुलांना आपण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मामाच्या गावाला सुद्धा नक्की यायला पाहिजे. तर चला, संपूर्ण हा राजवाडा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर या राजवाड्याचं दर्शन करू आणि जिजामातेच्या चरणी आपण नतमस्तक होऊया.
मित्रांनो, याच ठिकाणी मा जिजाऊंचा जन्म पौष पौर्णिमा शके 1520 अर्थात दिनांक 12 जानेवारी 1598 रोजी सकाळी 6 वाजता जन्म झाला होता. जिजाऊंचा विवाह इसवी सन 1610मध्ये वेरूळचे पाटील मालोजीराजे भोसले यांचे पुत्र शहाजीराजे यांच्यासोबत मोठ्या थाटामाटात व नेत्रवेधक रीतीने विवाह तो इथे पार पडला. 19 फेब्रुवारी 1630 तो सुवर्ण दिवस होता, ज्या दिवशी किल्ले शिवनेरीवर जिजाऊंच्या पोटी एक सूर्य जन्मला, अर्थात छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला होता. बाल शिवबा सर्व प्रकारची शास्त्रविद्या आणि राजनीती जिजाऊंनी स्वतः शिकवली.
अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय याला धक्का लागता कामा नये अशी जिजाऊंची शिवबाला शिकवण होती. आणि म्हणून गुज्जर पाटील यांनी एका मुलीवर अत्याचार केला होता तेव्हा त्याचे हातपाय कलम करण्याचा आदेश मा जिजाऊंनी दिला होता. इथे म्हाळसा महल होता. अर्थात हा महल सध्या त्याचे खालचे अवशेष राहिलेले आहेत. काळानुरूप वरचं जे आहे ते अवशेष नाहीसे झालेले आहेत. आणि ह्या झरोका जिथे आपल्याला जायचं आहे धान्य कोठारामध्ये, या महालामध्ये हवा खेळती राहावी त्या धान्य कोठाराला म्हणून ह्या खिडक्या किंवा झरोके ठेवलेले आहेत.
मित्रांनो, या राजवाड्यातील तळघर अर्थात धान्य कोठार, तर धान्य कोठाराकडे आपण जात आहोत.
येथे भरपूर धान्य मावेल असं प्रशस्त तळघर आणि त्या तळघरामध्ये झरोकेसुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून आजच्या वेअर हाऊसला आपण जे झरोके ठेवतो ते 15व्या शतकामध्ये लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यातील तळघराला सुद्धा आहेत. मित्रांनो, याच सिंदखेड राजामध्ये लखुजीराव जाधव यांची जी समाधी आहे ती भारतामध्ये कुठलीही कोणत्याही राजाची तेवढी मोठी समाधी आपल्याला दिसत नाही, एवढी मोठी समाधी आहे. त्या समाधीचं सुद्धा आपण दर्शन घ्यावं. त्याचबरोबर सिंदखेड राजाला अनेक नतमस्तक होण्यासाठी आपल्याला ठिकाणं आहेत, ज्यामध्ये राजे लखुजीराव जाधव यांची समाधी, नीलकंठेश्वर मंदिर, पुतळा बारव, सावकारवाडा, नृत्यशाळा, रंगमहाल, रामेश्वर मंदिर, काळाकोट, इतर आणि इतरही मोती तलाव असे ठिकाण आहेत. आणि आपण आलेले आहोत सध्या दरबारी महालाकडे. येथे दरबार भरायचा आणि हा महल सध्या तरी थोडा व्यवस्थित स्थितीमध्ये आपल्याला दिसते आणि यापुढे तसंच राहणार, कारण आता पुरातत्व विभागाने हे सर्व ताब्यात घेतलेले आहे, देखरेख त्यांची आहे. आदर्श आणि राजनीती धुरंधर पत्नी, आदर्श आई आणि आजी अशा सगळ्या भूमिका, त्याचप्रमाणे प्रजेची सुद्धा आई अशा संपूर्ण भूमिका चोखपणे बजावून अखंड हिंदुस्थानला एक वेगळं स्वराज्य देऊन गेल्या.
राजमातेचा जन्म विदर्भात, विवाह मराठवाड्याच्या भोसले कुळात, तर बहुतांश वास्तव्य घाटमाथ्यावरील मावळात गेले आणि आयुष्याचा उत्तरार्ध मात्र कोकणात. असं संपूर्ण महाराष्ट्रात आयुष्य व्यतीत केल्यावर राजमातेचे पाचाड या गावी 17 जून 1674 रोजी पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. याच पटांगणावर त्यांच्यावर अग्निसंस्कार केले गेले. त्यानंतर महाराजांनी या ठिकाणी एक लहान चौथऱ्यावर सुंदर समाधी बांधली. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर बरोबर 12 दिवसांनी रायगडाच्या पायथ्याशी आऊसाहेबांनी अखेरचा श्वास घेतला. ऑल मराठीकडून राजमातेस मानाचा मुजरा, साष्टांग दंडवत.